राज्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त सावली बेघर निवारा केंद्रात पृथ्वीराज पाटील फाउंडेशनने बेघर वृद्धांना फळे व अल्पोपहार वाटप केले. सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम आणि वेटलिफ्टिंगचा राष्ट्रीय खेळाडू संकेत सरगर यांच्या हस्ते निवारा केंद्रातील बेघरांना फळे व अल्पोपहार वाटप करण्यात आले. यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले, आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त पृथ्वीराज पाटील फाउंडेशनतर्फे बेघरांना अन्नदान करून फाउंडेशनने मानवतावादी कार्य केले आहे. समाजातील गोरगरीब, वंचित, बेघर आणि प्रवाहातून बाहेर फेकले गेलेल्या लोकांना आधार देण्यासाठी शासन व स्वयंसेवी संस्था पुढे आल्या पाहिजेत. पृथ्वीराज बाबांनी निवारा केंद्रांची पाहणी करून केंद्रातील बेघर व मुस्तफा मुजावर यांच्याशी चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. बिपिन कदम यांनी अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आम्ही आज डॉक्टर कदम यांच्या वाढदिवसानिमित्त सावली बेघर निवारा केंद्रात अन्नदान करून बाळासाहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहोत, असे सांगितले. निवारा केंद्राचे मुस्तफा मुजावर, प्रशांत देशमुख, रवींद्र वळवडे, मनोज लांडगे, सतीश गोरे, आशिष चौधरी, राजेंद्र कांबळे, शीतल सदलगे, अक्षय पाटील, अमोल जाधव व निवारा केंद्रातील 70 बेघर नागरिक उपस्थित होते.
राज्याचे माजी अन्न नागरी पुरवठा राज्यमंत्री माननीय डॉक्टर विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम यांच्या वाढदिवसानिमित्त सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमचे नेते माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या हस्ते, त्यासोबत राष्ट्रीय खेळाडू वेटलिफ्टिंगमधले ज्यांनी सांगलीचं नाव आपलं देशामध्ये उंचावलं संकेत सरगर, त्याची बहीण काजल सरगर या सर्वांच्या शुभ हस्ते पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीनं आम्ही इथे बाळासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त या सावली बेघर निवारा केंद्रामध्ये आपणाला सकाळचा चहा, नाश्ता, फळं हे या वाढदिवसानिमित्त आम्ही आपणाला इथं वाटप करीत आहोत. आणि या वाटपामागची भूमिका एवढीच की अन्नदान हे श्रेष्ठ दान सांगितलेलं आहे आणि माननीय बाळासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त हे श्रेष्ठ दान करून बाळासाहेबांना उदंड आयुष्य, उदंड निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा चिंतितो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीनं आम्ही या निमित्ताने इथं देतो. आणि आता मी माननीय पृथ्वीराज बाबा पाटील आणि आपले राष्ट्रीय खेळाडू संकेत सरगर यांना विनंती करतो की आपण या प्रवेशितांना इथल्या या अन्नदानाचं वाटप आपण करावं.